काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची आम्ही भेट घेतली आणि माझ्याबरोबर संतोष पाटील, अजित सूर्यवंशी तसेच प्रशांत पाटील व कयूम पटवेगार आम्ही ते चौघं पण होते आणि आम्ही पक्षाकडे काँग्रेसची उमेदवारीची मागणी केली आणि त्याप्रमाणे त्यांना सर्व सांगलीची परिस्थिती सांगितली आणि त्यांनी आम्हाला निश्चितच चांगला प्रतिसाद दिला आणि अजूनही सांगलीची उमेदवारी ही निश्चित झालेली नाही आणि त्यामुळे योग्य तो आम्ही योग्य वेळी विचार करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आम्ही असं पण सांगितलं की 25% महिलांना उमेदवारी द्यायचं धोरण काँग्रेसचं आहे, तर त्याप्रमाणे आम्हाला ही काँग्रेसची उमेदवारी मिळावी असा आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरलेला आहे. आणि नाना भाऊंनी सुद्धा आम्हाला सांगितलंय की नक्कीच महिलांचा इथे विचार होईल. की मदन भाऊंच्या नंतर लगेचच 2 वर्षांनी निवडणूक लागली होती, त्यामुळे त्यांचं नुकतंच निधन झाल्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा असून सुद्धा तेव्हा मी संभ्रमात होते, त्यामुळे मी उमेदवारी घेतली नाही. आणि तेव्हा पृथ्वीराज पाटील म्हणाले की मला एकदा बहिणी संधी द्या. त्यावेळी आमचा पूर्ण गट हा त्यांच्या मागे राहिला आणि त्यांच्यासाठी काम केलं. तर ह्या वेळेला आमच्या कार्यकर्त्यांची आग्रह आहे आणि माझी सुद्धा इच्छा आहे, त्यामुळे मी ह्या वेळेला उमेदवारी मागितली आहे. आणि गेले वर्षभर मागच्या वेळेस सुद्धा आम्ही जेव्हा मुंबईला गेलो होतो तेव्हा सुद्धा आम्ही पक्षश्रेष्ठींकडे ही गोष्ट सांगितली होती. पृथ्वीराज बाबांना गेले अनेक दिवस, अनेक महिने मी हेच सांगते की ह्या वेळेला मी उभं राहणार आहे. आणि मागच्या वेळी तुम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर सांगितलं होतं की एक आम्हाला संधी द्या वहिनी ह्या वेळेला, आणि तशी आम्ही संधी दिली आहे आणि आम्ही तेव्हा काम सुद्धा केले, त्यामुळेच एवढी मतं पडलीत ना, 86,000.
मागच्या वेळी पृथ्वीराज बाबांना तुम्ही संधी दिली आणि तुम्ही थांबलात, मग या वेळेला तुमची तीच जी अपेक्षा आहे की त्यांनी थांबावं आणि तुम्हाला संधी द्यावी?
नाही, आता आमची मागणीच आहे.
हा, मग ते सांगा ना.
हा, ती आमची मागणीच आहे आणि आम्ही ते उभं राहणार हे निश्चित आहे.
महाविकास आघाडी जागा वाटपाचा जो गोंधळ झाला लोकसभेला, वसंतदादा घराण्याची कोंडी करायसाठी काही शक्ती कामाला आल्या, आपण सातत्याने बोलत आहोत त्या विषयावर. सेम पॅटर्न विधानसभेला होऊ शकतो का आणि ती शक्ती आपल्यासोबत एक म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये आता आहे का? तुमचा जुना संघर्ष होता त्या शक्तीबरोबरचा तो संपला आहे का? ते तुम्हाला साथ देतील का? आता नाव मी थेट घेत नाही, पण तुम्ही घ्यायचं असेल तर घेऊ शकता.
पुन्हा विधानसभेला करेक्ट कार्यक्रम व्हायला नको.
हा?
वसंतदादा घराण्यात पुन्हा सत्ता येऊ नये असं ज्या लोकांना वाटतं त्या लोक तुमच्यामध्ये.
विधानसभेला करेक्ट कार्यक्रम.
नाही, पण आता विशालच्या, हे बघा, अजून प्रक्रिया चालू आहे आणि विशालच्या बाबतीत जे घडलं, जनतेने कोणाला साथ दिली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
अजून प्रक्रिया चालू आहे. त्यानंतर आपण पक्ष पण त्या पद्धतीने विचार करून निर्णय घेईल.
नाही, म्हणजे मेरिटवरती निर्णय झाले पाहिजेत. मागच्या वेळेला जे झालं नाही मेरिटवरती.
मेरिटवर मागच्या वेळी पण निर्णय झाला नाही आणि यावेळी सुद्धा होईल अशी अपेक्षा जास्त ठेवण्यात काही अर्थ नाही असं आमचं कार्यकर्त्यांचं मत आहे.
हां, नाही हां. ओके.
नेत्यांनी पक्षाकडे पॉझिटिव्हली मागणी केलेली आहे, पक्षानं ग्रीन सिग्नल दिलेला आहे, तुम्ही कामात राहा असं नाना पटोलेंनी आमच्या समोर वहिनी साहेबांना सांगितलेलं आहे. जर तशी अडचण असते तर त्यांनी सांगितलं असतं की तुम्ही थांबा म्हणून.
ओके.
याचा अर्थ पक्षाने इथला निर्णय घेतलेला नाही आहे, त्यामुळं तिकीट मिळायची दारं आमच्यासाठी खुली आहेत. तिकीट निश्चित मिळेल आणि नाही मिळालं तर तिकिटासह अथवा तिकिटाशिवाय लढायची वहिनींची आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची तयारी आहे. सांगली जी काय पोरकी झालेली आहे त्या सांगलीला पुन्हा मदनभाऊंची छाया, मदनभाऊंचा आसरा याची गरज आहे आणि ती वहिनीच्या रूपाने आम्ही सर्वजण पाहतोय. त्यामुळे निश्चितच वहिनी उभारतील आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं वहिनी निवडून पडेल.
या भूमिकेशी विशाल पाटील खासदार आहेत तुमच्यासोबत असणार आहेत?
ठाम आहे विशाल पाटील
ठाम आहे.
ते तुमच्यासोबत असतील, भलं काँग्रेस किंवा मग अपक्ष राहिला तर अपक्ष.
हो हो, माझ्यासोबत असतील.
म्हणजे असं परत व्हायला नको. ते म्हणतात मी कुठं काँग्रेसमध्ये आहे असं म्हणतातच ते, मी अपक्ष.
100%.
मग आम्ही पण काँग्रेसमध्येच आहे अजून.
ते म्हणतायत हो, ते म्हणत नाहीत,
नाही, विशाल दादा म्हणतात.
दादा म्हणत नाहीत हो, मी अपक्षच आहे म्हणतात, मी कुठं काँग्रेसमध्ये आहे.
त्यासाठीच ते अपक्ष म्हणतायत की जेणेकरून जर वहिनींना तिकीट डावलं तर त्यांना वहिनींचा प्रचार व्यवस्थित करता यावा, हीच त्यांची भूमिका आहे.
हां,
आणि विशाल दादाने आम्हा सर्व कार्यकर्त्यांसमोर शब्द दिला आहे, वहिनी माझ्यासाठी राबलेत, मी वहिनींसाठी राबणार. त्यामुळे ही लाईन क्लिअर आहे आणि हा प्रश्न आमच्यापेक्षा तुम्ही विशाल दादांना विचारावा. आमच्या दृष्टीनं क्लिअर आहे की विशाल दादा आमच्यासाठी राबतील, आमचा त्यांच्यावर विश्वास आहे
लोकसभेला विशालदादांच्या बरोबर वहिनींनी बिबरी लावून असं फिरले, पण ज्यांनी विशालदादाला डावललं आणि ती विशालदादा निवडून आल्यावर स्वागत करायला सगळ्यात पुढं होती, आता ती उमेदवारी मागतात, त्यांच्याबद्दल काय म्हणायचं?
100%. हा प्रत्येकाचा स्वभाव गुणधर्म आहे, वहिनींचा तो स्वभाव गुणधर्म नाही. वहिनीने मगाशीच सांगितलेलं, मी केलेल्या कामाची पोस्टरबाजी करत नाही. वहिनींनी जे काम केले सगळ्यांनी बघितले, त्याची जाणीव विशाल दादाला आहे, पक्षाला आहे. पक्ष निश्चित वहिनींचा विचार करेल.
किती नगरसेवक आपल्या बाजूने आहेत आता, म्हणजे माजी नगरसेवक विद्यमान मधले?
20
जरा 20.
20 आहे.
सांगली मिरज असं, म्हणजे मिरजेचा काय प्रश्न येत नाही, मग सांगली
काँग्रेसचे 20 आहेत, भाजपचे किती आहेत ते त्यावेळी आम्ही दाखवू. राष्ट्रवादीचे 100% सगळे आहेत,
विश्वजित कदम सोबत असतील का तुमच्या?
100%.
आणि बाळासाहेब सुद्धा आमच्या बरोबर आहेत.
आहेत राहतील, अपक्ष राहिले तरी
अपक्ष राहिले तरी
तो त्यावेळेचा प्रश्न आहे ना.
पक्षाकडे नजर
हा
नाही.
नाही, नातेवाईक म्हणून असतील जवळ काय पक्षाकडे.
हा.
त्या त्यावेळी ठरवतील ना.
तुम्ही नाना पटोलेंना सांगितलंय का, तुम्ही उमेदवारी दिली तरी लढणार, नाही दिली तरी लढणार म्हणून सांगितलं?
हो, मी सांगितलंय स्पष्टपणे.
दिली नाही तरी लढणार म्हणून सांगितलं.
हो, आणि त्यांनी दोन वेळा मागे पण मी त्यांना भेटली तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं, वहिनी कामात राहावा असं सांगितलं.
पण असाही एक मेसेज आहे का की आपल्याच लोकांच्याकडनं कळलं की तुमचं आधी मिटवून सांगलीत मग या, असं काय म्हणलेत का नाना पटोले?
हा हा. नाही नाही
असं काय म्हणलेलं नाही. म्हणजे तुमच्या दोघांचं मिटवा किंवा तुम्ही एक निर्णय घ्या सांगलीत एकत्र बसून, अशी काही चर्चा झाली का?
नाही नाही नाही
अशी काय झाली नाही चर्चा. ओके, म्हणजे एकमताने या असं काय झालंय का अशा अर्थानं म्हणले तुम्हाला? दोघांचं अंडरस्टँडिंग करा, कोण लढायचं आहे मग प्रदेशकडे या, अशा अर्थानं काय
दोघांपैकी कोणीतरी.
नाही, तसं काही बोलणं झालेलं नाही.
झालंय का? ते झालेलं नाही. ओके ओके.
घरातच एकमत असल्यामुळे काय अडचण नाही.
हा,
घरातच एकमत झाल्यामुळे काय अडचण नाही.
वहिनी, काँग्रेसकडे तुम्ही उमेदवारी मागताय, मात्र अजितदादा पवार गटाने जर का तुम्हाला उमेदवारी द्यायचं ठरवलं, त्यांनी इच्छा व्यक्त केलं, तुम्ही घ्याल काँग्रेसने डावलल्यानंतर?
काँग्रेसने डावलल्यानंतर
कारण अजितदादांचे आणि मदन भाऊंचे जे काय,
नाही, आम्ही आता अपक्ष लढवायचं, म्हणजे जर पक्षाने दिलं नाही तर अपक्ष लढवायची आम्ही तयारी केली आहे.
पण अजितदादांनी सपोर्ट केला तर घ्याल का त्यांचा सपोर्ट?
काँग्रेसने नाही दिली तर दुसरा पक्ष कुठला स्वीकारणार नाही.
सपोर्ट सगळ्यांचा घेणार
हात
सपोर्ट जे देतील त्यांचा घेऊ.
हात किंवा पाकिट.
भाजप राष्ट्रवादी सगळ्यांचा सपोर्ट घेणार.